उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार मुंबईत आल्या. पहिल्या दिवसाची सुरुवात कशी केली? मंदिरात गेल्या, मग मंत्रालयात गेल्या. सुनेत्रा पवारांनी काय काय केलं? अजित पवार तब्बल सहा वेळा राज्याचे उपमुख्यमंत्री राहिले. अजित पवारांच्या मृत्यूनंतर त्यांच्या याच पदावर सुनेत्रा पवार यांनी शपथ घेतली. अठ्ठावीस जानेवारी रोजी अजित पवार यांचा अपघाती मृत्यू झाला, तर एकतीस जानेवारी रोजी सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. पण त्यांनी प्रत्यक्षात येऊन पदभार स्वीकारला नव्हता. मंगळवार दहा फेब्रुवारी रोजी त्यांनी उपमुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारला. त्या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री ठरल्यात. पण हा पदभार स्वीकारल्यानंतर आणि आधी सुनेत्रा पवारांनी काय काय केलं? मंत्रालयात जाण्यापूर्वी त्या कुठे कुठे गेल्या? सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. आधी गटनेतेपदी निवड, मग उपमुख्यमंत्री पदाची शपथ. सुनेत्रा पवारांच्या राजकीय वाटचालीची नवी सुरुवात झाली. आता उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवारांच्या कामाची जबाबदारी सुनेत्रा पवारांनी घेतली आहे. पदभार स्वीकारण्याच्या दिवशी उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार मुंबईत दाखल झाल्या. सर्वात आधी त्यांनी दादरच्या सिद्धिविनायक मंदिरात दर्शन घेतलं. गणपती बाप्पाचरणी राज्याच्या विकासासाठी आणि नवी जबाबदारी यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सुनेत्रा पवारांनी प्रार्थना केली. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, मंत्री, आमदार उपस्थित होते. सिद्धिविनायक मंदिरात दर्शन घेतल्यानंतर सुनेत्रा पवार दादरच्या चैत्यभूमीवर गेल्या. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतींना त्यांनी अभिवादन केलं. राज्यघटनेचे शिल्पकार आणि भारतरत्न डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांच्या मार्गावर उत्तम कार्य घडू दे असं स्मरण करत सुनेत्रा पवारांनी कामाची सुरुवात केली. चैत्यभूमीनंतर सुनेत्रा पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश कार्यालयात गेल्या. इथं अजित पवार ज्या खुर्चीवर बसायचे त्याच खुर्चीवर अजित पवारांचा फोटो ठेवण्यात आला होता. इथं पार्थ पवारांसह प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, धनंजय मुंडेंसह इतर नेते उपस्थित होते. अजित पवारांच्या फोटोसमोर फुलं वाहून सुनेत्रा पवारांनी आदरांजली वाहिली. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार मंत्रालयात दाखल झाल्या आणि त्यांनी अधिकृतपणे पदभार स्वीकारला. हा दिवस सुनेत्रा पवारांसाठी ऐतिहासिक तितकाच भावूक करणारा ठरला. मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावर जिथं अजित पवारांनी राज्याची जबाबदारी उचलली त्याच ठिकाणी सुनेत्रा पवार पोहोचल्या आणि त्यांनी हात जोडले. खुर्चीला आणि टेबलला हात जोडत सुनेत्रा पवारांनी काही क्षण डोळे मिटले. यावेळी सुनेत्रा पवार अजित पवारांच्या आठवणीनं भावूक झाल्या. या सगळ्या दरम्यान पार्थ पवार सावलीसारखे आईसोबत असल्याचं दिसून आलं. दरम्यान सुनेत्रा पवारांनी पदभार स्वीकारल्यानंतर रोहित पवारांनी एक पोस्ट करत सुनेत्रा पवारांना शुभेच्छा दिल्या. काय आहे त्यांची पोस्ट पाहूया. रोहित पवार आपल्या पोस्टमध्ये म्हणतात, ज्या खुर्चीत बसून अजितदादा सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम करायचे त्याच खुर्चीत आज माननीय सुनेत्रा काकींना पाहून मनात एकाच वेळी आनंद आणि दुःख अशा संमिश्र भावनांचा कल्लोळ उठलाय. या खुर्चीत आज अजितदादा नाहीयेत याचं अतीव दुःख आहे, पण सुनेत्रा काकी आहे याचा आनंदही आहे.
अजितदादांची उणीव कदापि भरून काढता येणार नाही, पण सुनेत्रा काकी या अजितदादांच्या शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारानं काम करताना राज्यभरातल्या सामान्य माणूस आणि त्यांचा विकास हेच ध्येय ठेवून काम करतील याचा पूर्ण विश्वास आहे. त्यासाठी त्यांना मनापासून शुभेच्छा. तसंच उपमुख्यमंत्री पदासह त्यांनी पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदीही लवकरच विराजमान व्हावं ही काही नेत्यांची इच्छा नसली तरी राज्यभरातील लाखो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे तीही त्या पूर्ण करतील असा विश्वास आहे, असं रोहित पवारांनी या पोस्टमध्ये म्हटलंय आणि सुनेत्रा पवारच पक्षाच्या अध्यक्ष व्हाव्यात अशी इच्छाही बोलून दाखवली आहे. एकंदरीत राज्यासाठी देखील हा दिवस महत्त्वाचा आहे, ऐतिहासिक आणि भावूकही आहे. राज्याला पहिल्या महिला उपमुख्यमंत्री मिळाल्या आहेत, पण अजित पवारांसारखा उमदा नेता राज्यानं गमावलाय. सुनेत्रा पवारांच्या वाटचालीत राज्यासाठी उत्तम कार्य घडेल असा विश्वास व्यक्त होतोय. तुम्हाला काय वाटतं? सुनेत्रा पवारांना तुम्ही काय सांगाल? कमेंटमध्ये नक्की लिहा.